नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी breaking news. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारचा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तेव्हा चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी घर बांधणी अग्रिमाची कमाल मर्यादित सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाचे वित्त विभाग दिनांक 1 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना घर बांधणी विषयक विविध प्रयोजनासाठी घर बांधणी अग्रिम मंजूर करण्याकरिता सातवा वेतन आयोगानुसार मूळ वेतन विचारात घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. वित्त विभागाच्या दिनांक 16/12/2016 रोजीच्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्याच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार XYZ श्रेणीतील शहरामध्ये घर, जमीन आणि सदनिका खरेदी करण्यासाठी कमाल मर्यादा ही पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. घर बांधणी अग्रिम मंजुरीकरता घराची किंमत मर्यादा वित्त विभागाच्या दिनांक 16/12/2016 रोजीच्या शासन निर्णयानुसार घोषित करण्यात आलेल्या एक्स, वाय आणि झेड श्रेणीतील शहरामध्ये नवीन बांधावयाच्या अथवा विकत घ्यावे तयार नवीन घराची आणि जुन्या घराची किंमत मर्यादा कमाल 2 कोटी व त्या व्यतिरिक्त अन्य ठिकाणाकरता कमाल 1 कोटी अशी विहित करण्यात येत आहे. घरबांधणी अग्रिमाची वसुली. सदर घरबांधणी अग्रिमाची व्याजासह वसुली अग्रिम धारकाच्या सेवानिवृत्तीपूर्वी करण्यात येईल अशा पद्धतीने नियोजन केले जाईल. वरील नमूद अ, ई व फ मधील प्रयोजनकरता कमाल 20 वर्षात प्रथम 192 मासिक हप्ते मूळ अग्रिम व नंतर 48 मासिक हप्त्यामध्ये व्याजाची वसुली करण्यात येईल. तर ब व क आणि ड मधील प्रयोजनकरता घेण्यात आलेल्या अग्रिमाची वसुली ही व्याजासह कमाल 96 मासिक हप्त्यात प्रथम 72 मासिक हप्ते मूळ अग्रिम व नंतर 24 मासिक हप्ते व्याजाची रक्कम वसूल करण्यात यावीत. तसेच अग्रिमधारक तसेच इच्छेनुसार कमी कालावधी व व्याजाची रक्कम फेडण्यासाठी मासिक हप्त्याची रक्कम वाढवू शकणार आहेत अथवा घरबांधणी अग्रिमाची रक्कम ही एक रकमी मंजूर केल्या असल्यास अग्रिमाची वसुलीची सुरुवात अग्रिम रक्कम वितरित केल्याच्या नंतर लगतच्या महिन्यापासून करण्यात येईल. घर बांधणी अग्रिम मंजुरीकरता पुढील अटी व शर्ती लागू असतील. यामध्ये ज्यांना यापूर्वी घरबांधणी अग्रिम मंजूर करावयाचे आहे असे अधिकारी आणि कर्मचारी शासन सेवेमधील नियुक्ती संबंधित एकाच्या सेवा भरती नियमानुसार करण्यात आलेली असली पाहिजे आणि अशा प्रकारे करण्यात आलेली नियुक्तीनंतर कमीत कमी 5 वर्षे सेवा झाली असली पाहिजे. त्याप्रमाणे अग्रिम मंजूर करतेवेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना किमान 5 वर्षे सेवा शिल्लक असणे आवश्यक असेल. घर बांधणी नियम प्रयोजन करता कोणत्याही प्रयोजनाकरता अग्रिम घेण्याकरता नोंदणीकृत गहाणखत आवश्यक असेल. तसेच वैयक्तिक बंधनपत्रक, जमीन खत इत्यादी कागदपत्राची आवश्यकता असेल. घराच्या किमती इतका खर्चाचा विमा शासकीय विमा संचालनाकडे उतरावा लागेल व तो सतत चालू राहील याची अग्रिम धारकांनी दक्षता घेणे आवश्यक असेल. पती पत्नी दोघेजण जर सरकारी कर्मचारी असतील तर अशा प्रकरणी दोघांपैकी एकालाच घरबांधणी अग्रिम अनुज्ञेय असेल. तसेच दिनांक 1/5/2001 रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. तसेच शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करत असताना त्यांच्याकडे शिल्लक घरबांधणी अग्रिम मुद्दल व व्याजाची वसुली त्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या देय सेवानिवृत्ती उपदान अथवा परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजनेच्या रकमेतून वसूल करण्यासंदर्भात संमतीपत्र घेणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.